नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मी सुधीरकुमार आपल्या सर्वांचे या Atharv Films Entertainment च्या मंचावर मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही सर्वांनी आतापर्यंत राशी भविष्यावर आधारित माझे अनेक व्हिडिओ हिंदी भाषेतून पाहिलेच असणार. तुम्ही आजवर दिलेल्या प्रेमाबद्दल तुमचे कोटी कोटी आभार. मित्रांनो, आज हा माझा पहिला मराठी भाषेतून पहिला व्हिडिओ मी सादर करणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर कमेंट करून नक्की सांगा. आज आपण बघणार आहोत, जर नवरा बायको सिंह राशी व वृश्चिक राशीची असली तर त्यांची काय धमाल उडते. पण त्याआधी सर्वप्रथम श्री गणेश गणपती बाप्पा मोरया व श्री स्वामी समर्थ यांना नमन करूया व कृपया जर हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया व श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का हो की तुमचं प्रेम इतकं विस्फोटक का आहे? किंवा तुमच्या जोडीदाराला बघून तुमच्या मनात आलंय हे कोणत्या ग्रहावरून आले? मग बसून बघाच, कारण आज आपण घेऊन आलो आहे सिंह आणि वृश्चिक या राशीची सगळ्यात खट्याळ, मिश्किल आणि जरा जास्तच भांडकुदळ प्रेम कहाणी. सिंह आहे रॉयल, स्टायलिश आणि थोडासा मीच मोठावाला, आणि वृश्चिक आहे गूढ, खोल आणि एकदम शांत पण डेंजरस. जेव्हा हे दोघे भेटतात ना, तेव्हा ते प्रेमात पडतात की युद्धात, हे सांगणं जरा कठीणच असतं. चला तर मग बघूया प्रेम की रणभूमी मध्ये कोण जिंकतं आणि कोण हरवतं आणि सगळ्यात आधी कोण जास्त हसवतो. मित्रांनो, सिंह आणि वृश्चिक ही जोडी म्हणजे आगीवर पाणी ठेवलेलं आहे. सुसंवाद असेल तर वाफ तयार होते, नाहीतर विस्फोट होतो. पण एकदा प्रेम जमलं की ही जोडी जग जिंकू शकते, कारण दोघांचं प्रेम प्रचंड खोल आहे. सिंह तत्व अग्नी, स्वभाव आत्मविश्वासी आणि राजसी, वाणी स्पष्ट आणि गर्विष्ठ, प्रेम ओपन एक्सप्रेस करणारा, इगो खूप जास्त. आणि वृश्चिक बद्दल बघायला गेलं तर त्याचं जलतत्व, स्वभाव गूढ पण भावनिक, वाणी शांत पण खोचक, प्रेम खोलवर पण गुप्त आणि इगो म्हणाल तर काही कमी नाही. एकमेकाकडे या दोघांची ओढ का असते? तर सिंह आकर्षित होतो वृश्चिकच्या गोड आणि इंटेन्स स्वभावाकडे, मात्र वृश्चिकला सिंहाची राजसी स्टाईल आणि प्रामाणिकपणा आवडतो. सुरुवातीला दोघंही एकमेकांना प्रभावित होतात. या माणसात काहीतरी खास आहे असं दोघांनाही वाटतं. पण अडचण कधी होते? दोघंही वर्चस्ववादी, मी म्हणतो तेच बरोबर, हा ॲटिट्यूड दोघांकडे. मग घरात डिबेट नाही, व्हर्बल बॉक्सिंग सुरू होतं.
सिंहाचा गर्व प्लस वृश्चिकचा संशय. सिंहाला नेहमी कौतुक हवं असतं आणि वृश्चिक विचार करतो, याला इतकं कौतुक कशाला लागतं? एक काळजी करतो, दुसरा कौतुक शोधतो. संवादाचा अभाव हे एक कारण आहे, कारण सिंह थेट बोलतो, वृश्चिक मनात ठेवतो, मग मिसअंडरस्टँडिंगचा तोंड फटका होतो. आता आजच्या शैलीत उदाहरण द्यायचे झालेच तर सिंह म्हणतो, मी तुझ्यासाठी सूर्य उगवला. नंतर वृश्चिक म्हणतो, मी आधीच ते पाहिलं होतं, काहीतरी नवीन कर. मग सिंह रागात, मी रॉयल आहे. वृश्चिक, मी सायलेंट पण डेंजरस आहे. मग दोघेही सायलेंट ट्रीटमेंट देतात आणि घरात टीव्हीवर न्यूज चालू ठेवतात. किंवा सिंह सिंह म्हणतो, तू माझी तारीफ का करत नाहीस? वृश्चिक म्हणतो, मी केली होती 17 दिवसापूर्वी, आठवत नाही का? सिंह म्हणतो, मी ठरवलंय उद्यापासून जिम सुरू करणार. वृश्चिक म्हणतो, मी हे 2 वर्षापासून ऐकते, पण हाच प्लॅन दरवेळी डोसा आणि बटाटा भाजीमध्ये हरवतो. सिंह म्हणतो, माझं तुझ्यावर प्रेम आहे. वृश्चिक, माझंही आहे, पण तुझं ॲटिट्यूड एवढं जास्त आहे की प्रेम हाफ बॅटरीवर चालतं. सिंह म्हणतो, मी राजा, टीव्ही माझ्या हातात. वृश्चिक डोळे बारीक करीत, ठीक आहे, पण 3 सेकंदात रिमोट हरवेल. काटेकोरपणे झाकलेलं असतं, कधीही सापडत नाही. सिंह म्हणतो, माझं मन खूप भारी आहे, तुला काहीतरी सांगायचं आहे. वृश्चिक म्हणतो, तू सांगेपर्यंत मी आधीच तुझा होरोस्कोप, तुमच्या मित्राचे 3 इंस्टाग्राम कमेंट्स आणि काल रात्रीचा व्हॉट्सअप सीन लास्ट सीन बघितलेला आहे. तर असं या दोघांची प्रेम कहाणी असते. यांच्यात काय विशेष म्हणाल तर दोघेही खूप लॉयल. एकदा कमिटमेंट दिले की टिकून राहतात, पण प्रेम एक्सप्रेसिव्ह नसल्यास एकमेकांना समजणं कठीण. सिंह प्रेमात खुलेपणाने व्यक्त होतो, वृश्चिक मनात साठवतो, टेस्टिंग करतो. आता तुम्ही म्हणाल, ही जोडी विवाहासाठी योग्य आहे का? तर हो, पण फक्त खालील अटीवर. एक तर दोघांपैकी एकाने इगो कमी केला पाहिजे. ओपन संवाद असेल तर ही जोडी प्रचंड शक्तिशाली होऊ शकते. दोघांनीही एकमेकाला स्पेस दिला पाहिजे. समजून घेण्याची तयारी असेल तरच प्रेम मजबूत होते. उपाय: संघर्ष कमी करण्यासाठी यांना एक उपाय करावा लागेल. जसा की एक मंत्र आहे, ओम नमः शिवाय. दोघांनाही शांतता आणि संयम वाढवेल. सिंहाने वृश्चिकचा गुप्तपणा समजून घ्यावा. वृश्चिकने सिंहाच्या इगोला चॅलेंज न करता प्रेम दाखवावं. रोज 5 मिनिट संवाद ठेवा, फक्त अप्रिसिएशनसाठी. तर मित्रांनो, मी आधीच सांगितल्याप्रमाणे सिंह आणि वृश्चिक ही जोडी म्हणजे आगीवर पाणी ठेवलेलं आहे. सुसंवाद असेल तर वाफ तयार होते, नाहीतर विस्फोट होतो. पण एकदा जर का प्रेम जमलं की ही जोडी जग जिंकू शकते, कारण दोघांचंही प्रेम प्रचंड खोल आहे.
आता सांगाच ना तुम्ही सुद्धा की तुम्ही सिंह आहात की वृश्चिक, आणि तुमचं प्रेम असंच मिश्किल आणि भांडकुदळ आहे का? कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया व श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि हा व्हिडिओ तुमच्या जोडीदाराला नक्की शेअर करा, कारण प्रेम जरा जास्त तिखट गोड असला तरी थोडा हसत जगायचंच ना. तुम्हाला असं खट्याळ आणि धमाल राशीचं मनोरंजन हवं असेल तर लगेच Atharv Films Entertainment ला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या धमाल राशी जोडीत. तोपर्यंत प्रेम करा पण राशी बघून. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.